नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. योग शिक्षक पदविका अभ्यासक्रमाच्या संदर्भात या कार्यक्रमामध्ये आपण प्रात्यक्षिकाचा भाग समजून घेणार आहोत. या प्रात्यक्षिकामध्ये योगासनं, प्राणायाम, शुद्धिक्रिया, ओंकार जप आणि काही ध्यानाचा भाग आपण समजून घेणार आहोत. आमचे काही साधक आपल्याला या प्रक्रिया करून दाखवणार आहेत आणि त्यांना सूचना दिल्याही जाणार आहेत, त्याप्रमाणे ते करणार आहेत आणि त्यामुळे साहजिकच कशा पद्धतीनं या सगळ्या प्रक्रिया करायच्या हे आपल्याला निश्चितपणे समजू शकेल आणि आपण सुद्धा त्यानुसार या प्रक्रिया योग्य पद्धतीने करू शकाल. योगाच्या साधनेची सुरुवात गुरुवंदनेपासून होत असते आणि आपल्याही या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवंदनेने होणार आहे. गुरुचं महत्त्व योगामध्ये अनन्यसाधारण आहे. गुरुशिवाय योगाचं ज्ञान घेताही येत नाही आणि म्हणून गुरुवंदनेनेच या सगळ्या अभ्यासक्रमाची सुरुवात होते. गुरुवंदनेमध्ये सुरुवातीला गुरूंचा गुरु असलेला ओंकार, त्याचा तीन वेळा जप आहे आणि नंतर गुरुर्ब्रह्माचा श्लोक आहे. तेव्हा आपल्या समोर जे साधक बसलेले आहेत ते पद्मासनामध्ये बसलेले आहेत. हाताची ध्यानमुद्रा आहे, पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, सगळं शरीर शिथिल, श्वसन संथ आणि मन शांत. मी सांगणार आहे आणि त्याप्रमाणे ते प्रार्थना म्हणणार आहेत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः
गुरुर्देवो महेश्वरः
गुरुर्देवो महेश्वरः
गुरुः साक्षात् परब्रह्म
गुरुः साक्षात् परब्रह्म
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
गुरवे नमः.
गुरवे नमः.
गुरवे नमः.
गुरवे नमः.
आता आपण वज्रासनातली काही आसनं पाहणार आहोत. म्हणजे वज्रासन ही त्यांची पूर्वस्थिती आहे. त्या सुरुवात आपण वज्रासनापासूनच करूया. वज्र हे खरं म्हणजे इंद्राचं शस्त्र आहे, पण या आसनाचा प्रत्यक्ष त्या शस्त्राशी काही संबंध नाही आहे. एक शरीराची भक्कम अशी अवस्था अशा दृष्टीने त्याला वज्रासन असं नाव दिलं असेल. त्या आपण आधी वज्रासन करून दाखवणार आहे तिथे आणि मग त्यातनं पुढची आसनं आपण बघणार आहोत. त्या बघूया. वज्रासन. वज्रासन करायचं आहे. एक, डावा पाय जवळ घ्यायचा आहे. दोन, उजवा पाय जवळ घ्यायचा आहे. तीन, चवड्यावर बसायचं आहे. चार, गुडघे टेकायचे पुढे. पाच, चवडे पसरायचे त्यांच्या टाचांवर बसायचं आहे. सहा, हात गुडघ्यावर. ही वज्रासन स्थिती आहे. पाठीचा कणा ताठ, मान सरळ, दृष्टीसमोर आणि मागे दोन्ही पायाचे अंगठे जुळलेले आहेत आणि टाचा पसरलेल्या आहेत आणि त्या पसरलेल्या टाचांच्या मध्यभागी बसलेल्या आहे. हे अशा प्रकारचं हे वज्रासन आहे. तर या वज्रासनामधून आपल्याला एक आसन बघायचं आहे, ते म्हणजे वज्रासन योगमुद्रा. त्याची कृती आता आपण बघणार आहोत. एकला दोन्ही हात म्हणजे तळवे एकमेकावर ठेवायचे आणि पोटाजवळ ठेवायचे. एक, डाव्या तळव्यावर उजवा तळवा. श्वास घ्या. दोन, श्वास सोडत सोडत पुढे वाकायचं आणि कपाळ जमिनीला टेकायचं आहे. तीन, सावकाश खाली जायचंय. खाली जाईपर्यंत श्वास पूर्ण सुटलेला असतो. मग कपाळ जमिनीला टेकल्यानंतर श्वसन संथ चालू ठेवायचं आहे. हाताची कोपरं वरच्या दिशेने घ्यायची आहेत. श्वसन संथ चालू आहे, सगळं शरीर शिथिल आहे.
ह्या आसनाचा कालावधी चार मिनिटाचा दिलेला आहे. असं आपण या ठिकाणी चार मिनिटं काही ठेवायला सांगणार नाहीये. आसन सोडायचं आहे, श्वास सोडा, श्वास घेत डोकं वर उचला. एक, सावकाश श्वास घेत घेत कमरेत सरळ व्हायचं आहे. दोन, हात गुडघ्यावर ठेवायचे आहेत. पुन्हा वज्रासनामध्ये साधक आलेले आहेत. वज्रासनामधलं आणखीन एक महत्त्वाचं आसन आपण पाहणार आहोत, सुप्त वज्रासन. म्हणजे वज्रासनाच्या स्थितीमध्येच पाठीवर झोपण्याची स्थिती घ्यायची आहे. ह्या आसनामध्ये पोटावरती आणि विशेषतः ओटी पोटावरती बराच ताण येतो आणि जेव्हा आपण तिथले स्नायू ढिले करतो तेव्हा हे सगळे ताण आतल्या अवयवांपर्यंत जातात आणि खास करून महिलांच्या पाळीच्या तक्रारीवर या आसनाचा अतिशय चांगला उपयोग होतो. पचनावर सुद्धा काही प्रमाणात चांगला उपयोग होतो. हे आपण बघणार आहोत सुप्त वज्रासन. वज्रासन स्थितीमध्ये साधक बसलेले आहेत. या अवस्थेमध्ये पाठीवर झोपायचं आहे. एकला दोन्ही हात बाजूला घ्यायचे आहेत. एक, दोनला हात थोडेसे जमिनीवर टेकून कोपरापर्यंत मागे जायचं आहे. दोन, कोपरं टेकायचे खाली, त्याच्यावर तोल सांभाळायचा आहे. तीन, पाठ आणि डोकं टेकायचं आहे, हात सरळ करायचे आहेत. चार, हाताची घडी करायची आहे डोक्याच्या पलीकडे, सावकाश. पुढच्या बाजूला दोन्ही गुडघे एकमेकाला जुळलेले आहेत. हाताची घडी केल्यामुळे एक प्रकारची स्थिरता याच्यामध्ये येते. तर या ठिकाणी सगळं शरीर शिथिल आहे, पण पोटावर आणि ओटीपोटावर खूप ताण आलेला आहे. पण सगळे स्नायू शिथिल टाकल्यानंतर हे ताण आतल्या बाजूला जातात. आतमध्ये असलेल्या इंद्रियांची कार्यक्षमता वाढण्याकरता याचा उपयोग होतो. बाकी श्वास कोंडलेला नाही आहे, श्वसन संथ चाललेलं आहे आणि सगळं शरीर शिथिल करण्याचा प्रयत्न आहे. सुप्त वज्रासन सोडायचं आहे. एकला हाताची घडी सोडायची. एक, सावकाश हात कमरे शेजारी घ्यायचे आहेत. दोनला कोपरं किंचित मागे ओढून कोपराच्या आधाराने डोकं वर उचलायचं आहे. दोन, तीनला पूर्ण बसायचं आहे. तीन, चार, हात गुडघ्यावरती.
वज्रासन पुष्कळ सोपं आहे आणि दिसायला हे आसन सुद्धा पुष्कळ सोपं वाटतं, पण प्रत्यक्ष करायला लागल्यानंतर लक्षात येतं. त्याकरता बरेच वेळा जी पायाची घडी केली आहे ते दोन्ही पाय थोडेसे बाजूला घेतले तर हे आसन आणखीन सोपं होऊ शकतं. म्हणजे जमायला सोपं होतं, परिणाम थोडेसे ह्या आसनापेक्षा कमीच दिसतात, पण तरी देखील सुरुवातीला तसं आसन करायला काय हरकत नाही की दोन्ही पावलं थोडी शरीरापासून लांब करायची, म्हणजे मग सहजपणे पाठीमागे झोपता येतं. अर्थात त्याच्याकरता गुडघ्याचे स्नायू चांगले असणं हे आवश्यक आहे. यानंतर आपण पाहणार आहोत उष्ट्रासन. वज्रासन स्थितीमधून करण्याचं आणखीन एक आसन. उष्ट्र म्हणजे उंट, तेव्हा शरीराची आकृती काहीशी उंटासारखी दिसते, अगदीच उंट दिसतो अशातला भाग नाही, पण थोडंसं साधर्म्य दिसतं म्हणून त्याला उष्ट्रासन असं म्हटलेलं आहे. पाठीचा कणा मागे वाकवण्याकरता अतिशय चांगलं आसन आहे. तर पाठीच्या कण्यामध्ये मान, पाठ आणि कंबर हे सगळे मणके मागच्या दिशेने वाकवले जातात या आसनामध्ये. तर आपण बघूया उष्ट्रासन कसं केलं जातं ते. साधक वज्रासनामध्ये बसलेले आहेत, उष्ट्रासन करायचं आहे. एक हात बाजूला, दोन गुडघ्यावर उभं राहायचं आहे, तीन मागे वाकायचं आहे आणि हात पावलांवर ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. टाचेवर हाताने आधार घ्यायला हरकत नाही आहे. डोकं पूर्णपणे मागे वळवलेलं आहे, मान मागे टाकलेली आहे, पोट पुढे आलेलं आहे, पाठीच्या कण्याला पूर्ण मागच्या दिशेने वाक आलेला आहे, श्वासोश्वास संथ चाललेला आहे, श्वास कोंडून ठेवलेला नाही आहे, तोंड मिटलेलं आहे आणि जमेल तेवढं शरीर शिथिल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उष्ट्रासन सोडायचं आहे, सावकाश हाताचा आधार काढून घ्यायचा आहे, पाठ सरळ करायची. एक, दोन, खाली बसायचं आहे वज्रासनात. तीन, हात गुडघ्यावर ठेवायचे, वज्रासन पूर्ण करायचं आहे. तेव्हा हे उष्ट्रासन आपण पाहिलंय की प्रत्यक्ष उंटासारखी काही फारशी आकृती दिसत नाही, पण नावापेक्षाही परिणाम जास्ती महत्त्वाचे आहेत. मगाचेच सुप्त वज्रासनासारखेच काही परिणाम याच्यामध्ये पण होतात. पोट आणि ओटीपोटातले स्नायू वरचे आणि आतले हे सगळे ताणले जातात आणि त्यामुळे साहजिकच तिथे जास्ती व्यवस्थित रक्तपुरवठा होतो, त्या अवयवांचं कार्य सुधारू शकतं. त्याकरता या आसनाचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. यानंतर आपण पाहणार आहोत शशांकासन. त्याला शशकासन असं देखील काही ठिकाणी म्हटलं जातं. अतिशय सोपं आसन आहे, पण हे पुढे वाकण्याचं आसन आहे.
त्यामुळे अर्थातच पाठीच्या कण्याच्या किरकोळ तक्रारींना उपयोगी पडणार आहे आणि जास्ती तक्रारी असतील तर हे न करणं श्रेयस्कर आहे. अशा स्वरूपाचं हे आसन आहे. आपण बघूया शशांकासन. वज्रासनामधूनच करायचं आहे. एकला हात बाजूनी वर घ्यायचे आहेत. एक, श्वास घेत घेत हात वर, छाती पूर्ण भरून घ्यायची आहे. हात वर घेतल्यानंतर हाताचे तळवे एकमेकाला जुळवायचे आहेत, हात सरळ ठेवायचे आहेत वरती. श्वास सोडत पुढे वाकायचं आहे. दोन, खाली पूर्ण वाकेपर्यंत श्वास सोडत जायचा आहे. हाताचे तळवे जमी जमिनीला टेकवायचे आहेत, कपाळ जमिनीला टेकवायचं आहे. सगळं शरीर पुढच्या दिशेने ताणून घ्यायचं आहे. एकदा ताणल्यानंतर मग स्नायू ढिले टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय सुखावह अशा स्थितीमध्ये या आसनामध्ये राहता येतं आणि दीर्घकाल देखील हे आसन स्थिर ठेवता येतं. अभ्यासक्रमामध्ये हे आसन दोन मिनिटाच्या कालावधीकरता स्थिर ठेवायला सांगितलं आहे. प्रत्यक्षात ते बराच दीर्घकालपर्यंत आपण स्थिर ठेवू शकतो. आसनामध्ये श्वसन संथ चाललेलं आहे, ताण कमीत कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच श्वसन अधिकाधिक संथ होत असतं. आसन सोडायचं आहे, श्वास सोडा, श्वास घेत दोन्ही हात वर करून कमरेत सरळ व्हा. एक, श्वास सोडत बाजूनी हात खाली घ्यायचे. दोन, हात गुडघ्यावर ठेवून वज्रासनामध्ये यायचं आहे. तेव्हा शशांकासन अतिशय सोपं आसन आणि मुख्यतः दीर्घकालपर्यंत स्थिर राहता येऊ शकतं असं हे आसन आहे. अधिक अभ्यासाने अर्धा अर्धा तासपर्यंत सुद्धा ह्या आसनामध्ये सुखकारक पद्धतीने राहता येऊ शकतं. अर्थात त्याला थोडा अधिक अभ्यास असण्याची आवश्यकता आहे. आपल्या अभ्यासक्रमात काही इतका दीर्घ कालावधी अपेक्षित नाही आहे. आपल्या अभ्यासक्रमात केवळ दोन मिनिटं जरी हे आसन ठेवता आलं तरी ते पुरेसं राहणार आहे. यानंतर आपण वज्रासनातलं आणखीन एक आसन पाहणार आहोत, मार्जारासन. मांजरासारखी अवस्था आहे. आपल्या नेहमीच्या व्यवहारामध्ये बरेच वेळा आपण पाहतो की मांजर आपल्या शरीराला खाली आणि वर ताणून जरा आळोखे पिळोखे देत असते. तशाच स्वरूपाचं साधारणतः आसन आहे. हे दोन पद्धतीने केलं जातं, आपण ते बघणार आहोत. वज्रासनामधूनच या आसनाची सुरुवात आहे. ते बघूया आपण आसन कसं करता येत ते.
मार्जारासन करायचं आहे. एक, गुडघ्यावर उभं राहायचं आहे. दोन, हात पुढे टेकायचे आहेत. गुडघ्यामध्ये आणि पायामध्ये थोडं अंतर घ्यायचं आहे. तीन, आता कंबर खाली दाबायची आहे, मान वर उचलायची आहे. चार, त्या ठिकाणी पाठीचा कणा सबंध खालच्या दिशेने दाबलेला आहे आणि मान वर उचलली आहे. ह्या आसनाची स्थिरावस्था साधारणतः एक मिनिटाची सांगितलेली आहे प्रत्येक स्थितीमध्ये. तर दुसऱ्या स्थितीमध्ये पाठवर उचलायची आणि डोकं खाली घालायचं आहे. पाठवर उचला, डोकं खाली घ्या. पाठीच्या कण्याची उलटी कमान झालेली आहे, तेव्हा एकदा पाठीचा कणा खाली वाकलेला असतो, एकदा वर वाकलेला असतो. अशा दोन्ही अवस्था या आसनामध्ये घेता येतात. आसन पूर्ण झाल्यानंतर श्वसन संथ अर्थातच चालू ठेवायचं आहे. शरीरातले ताण कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळं शरीर शिथिल ठेवायचं आहे आणि त्यामुळे साहजिकच श्वसन पण संथ चालतं. तेव्हा आसन आता सोडायचं आहे. सावकाश पाठ सरळ करा, डोकं वर उचला, पाठ सरळ करा. एक, दोनला हात जमिनीवरनं वर उचलायचे आहेत, गुडघ्यावर उभं राहायचं आहे. दोन, खाली बसायचं आहे. तीन, पाय जुळवून घ्यायचे आहेत. चार, हात गुडघ्यावरती. पुन्हा वज्रासनी पूर्वस्थिती. त्या अशा प्रकारे वज्रासनामधनं निरनिराळे आसनं करता येतात. त्याची पूर्वस्थिती वज्रासन आहे म्हणून त्याला स्वतंत्र अशा या गटामध्ये वर्णन केलेलं आहे.
आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण अनेक योगिक प्रक्रिया पाहिलेल्या आहेत, अभ्यासलेल्या आहेत. या सगळ्या प्रक्रिया आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य कायम ठेवण्याकरता निश्चित उपयोगी पडणार आहेत. तेव्हा याचा अभ्यास आपण जर सातत्याने चालू ठेवला तर आपल्याला अतिशय चांगले परिणाम अनुभवायला मिळतील. योगशास्त्राचा अभ्यास हा कल्पवृक्षाच्या छायेखाली बसल्यासारखाच आहे. आपल्याला अपेक्षित असणारे आणि अपेक्षित नसणारे सुद्धा अनेक फायदे यातनं मिळतात. तेव्हा आपण याचा अभ्यास सातत्याने जरूर करावा. या कार्यक्रमाचा समारोप ओंकार जपाने होत आहे.